माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही भारतीय जनता सोलापूरच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबरपर्यंत सेवा पंधरवडा आयोजित करण्यात येणार आहे त्यांच्या तयारीसाठी गुरुवारी सकाळी साडेपाच वाजता सारस्वत मंगल कार्यालयात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत शहरासह जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची कार्यशाळा होणार आहे सेवा पंधरवड्यात वीसहून अधिक कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत नियोजन बैठकीत कार्यक्रमाची रूपरेषा ठरली आहे तत्पूर्वी गुरुवारी याबाबत कार्यकर्त्यांची कार्यशाळा होणार असल्याचे सोलापूर पूर्व जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण व शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी सांगितलंय सोलापूर पश्चिम जिल्ह्याची कार्यक्रमाची रूपरेषा ठरणार असल्याचं चे, जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार यांनी म्हटलंय सेवा पंधरा महात्मा गांधी जयंतीचा औचित्य साधून समारोप होणार आहे या दिवशी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त भाजपच्या कार्यालयासह सार्वजनिक ठिकाणच्या स्मृतीस्थानी त्यांच्या व प्रतिमांना पुतळ्यांना पुष्प अर्पण आत्मनिर्भर भारत स्वच्छता अभियान गांधीजींच्या स्वदेशी स्वावलंबन आणि खादी खरेदीला प्रोत्साहन देणारे कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत या कार्यशाळेला शहरातील नऊ मंडळांसह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील सत्तावीस अध्यक्ष व सेवा से जिल्हा मंडल संयोजक उपस्थित राहणार आहेत रक्तदान शिबिर रक्तदात्यांचं प्रमाणपत्र देऊन सन्मान शाळा रुग्णालय रेल्वे स्थानक बस स्थानके उद्यान ऐतिहासिक स्थळांची स्वच्छता मोफत आरोग्य शिबिर नमोनेत्र संजीवनी अभियान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित प्रदर्शन प्रबुद्ध जनसंमेलन संमेलन भाजायू मॅरेथॉन क्रीडा कला शिक्षण साहित्य समाजसेवा यांचा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान दिव्यांगजन्य सन्मान क्रीडा महोत्सव विकसित सात चित्रकला स्वतः आदी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे